श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मार्गदर्शक ह भ प प्रल्हाद महाराज वहाळ. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ युवक मंडळ बाळापूर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
पूर्णपणे समर्पण टाक, समर्पण करा, बाबा शंभर टक्के काम करणार. फक्त पूर्णत्व जिम्मेदारी सोपून द्यावं त्याच्यावर. हा बघ चल, हा तू कोबरा एकदा लय वैतागले होते. तू कोबरा म्हणले अरे इथं सांगून सांगून कशाचा देव रे काय अरे म्हणले आमचे लेखी देव मेला असो त्याला असेल. मेला म्हणले देवच मेला, आमचे लेखी देव मेला, ज्याला असेल त्याला असेल बाबा, पण आमच्यासाठी देव मेला. म्हणले कसं काय मेला, हा काय करायला लागला आमच्यासाठी? हे बघा, भांडणं देवासंग करी जा, माणसासंग करी जा नाही. भांडणं तुमचं एखादं काम होत नाही ना, त्या नालायकामुळे आपलं काम झालं, ही डोक्यातलं काढून टाका. देवाच्या समोर जा, इथं जा भगवान बाबा समोर, श्यामबाबा समोर, आणि घ्या हानू हानू बाबा एवढी भक्ती करायलोय, एवढी वर्गणी द्यायला लागलोय, आमचं काम का होत नाही? शंभर टक्के गॅरंटीनं सांगतो महाराज. उद्या तुम्ही भगवान गडाच्या, आता उद्या वर्गणी बरोबर आहे का नाही, एक लाख रुपये जर दिले तर मी इमानदारीनं सांगतो वर्षाच्या आत भगवान बाबा पाच लाख काढून देतील. कुठून काढून देतील मेळ लागू देत नाहीत, पण देणार मात्र, एवढं लक्षात ठेवा. कळायला लागले का नाही? शंभर टक्के कुठून ना कुठून तरी काढून देणारच, काही ना काहीतरी करणारच, तुम्हाला मेळ बी लागू देणार नाही. तुम्ही द्या ना, तुम्ही दिलं की बरोबर देव देतो. किती समर्पण होतं सांगतो. आणि आता इकडे बघा, इकडे लक्ष द्या. काय झालं, पांडव वनवासातून परत आले. कोण? एवढा दृष्टांत आहे का मामा दादासाहेब? आणि घरी जा बस. वनवासातून परत आले गुरुजी, ऐकण्यासारखा दृष्टांत नेमकं आमच्या गुरुजींनी सांगितलं काल, की कालच नेमकं ऐकलं की वनवासातून परत आले आणि वनवासातून परत आले नंतर विठ्ठल महाराज दुर्योधनाकडे गेले. एवढं लक्ष देऊन ऐकवलंय, गोड आहे. दुर्योधनाकडे गेले. दुर्योधना म्हणले काय, आमची प्रॉपर्टी आम्हाला देऊन टाक. ऐका ऐका एक मिनिट ऐका हो, तो विक्षेप करू नका. आमची प्रॉपर्टी आम्हाला देऊन टाक. कोण म्हणले? पांडव. कोणाला म्हणले? दुर्योधन म्हणला सुईच्या टोक्यावर जेवढी जागा बसती तेवढी सुद्धा मी तुम्हाला देणार नाही. गेले माघारी. पांडवाला वाली कोण? कृष्ण. बरोबर आहे की? देव देवाला हस्तिनापुराला बोलून घेतलं. थोडं लक्ष द्या. देवा इकडे म्हणले का काय रे धर्मा, काय नाही म्हणले, तुम्ही दुर्योधनाला समजून सांगा, शिष्टाई करा. शिष्टाई म्हणजे समजूत. समजूत घालण्याकरता दुर्योधन तिथं गेला. भरत महाराज कुठं? अरे श्रीकृष्ण गेले दुर्योधनाकडे. दुर्योधनाने सांगितलं काका महाराज, दुर्योधन म्हणला देवा पांडवाविषयी बोलण्यासाठी आला असलास तर आल्या पावली निघून जा, मी त्यांना काहीच देणार नाही, हा युद्ध करा म्हणा. निघाले देव, देव निघाले राग राग, देव निघाले, नीट ऐका, देव निघाले की अरे दुर्योधन म्हणला देवा जाऊ द्या तिकडं, पण नातं आहे आपलं, जीवन जा. काय करून जा, पटकन बोला, जेवण करून जा. देव काय म्हणे माहिती का, दुर्योधना जे माझं ऐकत नाहीत ना त्यांच्या घरी मी जेवत नाही, चहा बी पित नाही, पाणी बी घेत नाही. जे माझं ऐकत नाहीत त्यांच्या इथं मी चहा पित नाही, पाणी पित नाही, जेवण करीत नाही. ती भीष्म तिथंच होते. भीष्माचार्य म्हणले देवा आपल्या घरी चला, शानपणानं आपल्या घरी चला. देव म्हणले जे माझं ऐकत नाहीत आणि त्यांचं जे ऐकत आहे त्यांच्या इथं बी मी जेवत नाही. जे माझं ऐकत नाहीत आणि त्यांचं जे ऐकत आहेत त्यांच्या घरी बी मी जेवत नाही. चलो विदुरा घर जा. भागवतात काशीनाथ शास्त्रींची कथा होतीच आमच्या बरोबर आहे का नाही, ऐकलंय तुम्ही, इकडे लक्ष द्या. गेले निघून, निघून गेले आणि निघून गेल्याच्या नंतर म्हणले युद्ध करा. आणि युद्ध सुरुवात झालं आणि राग राग भीष्मानं प्रतिज्ञा केली. कुणी प्रतिज्ञा केली, काय केली माहिती का? उद्या संध्याकाळपर्यंत पांडवच ठेवणार नाही, निक्षत्रिय पृथ्वी करीन, पांडवच ठेवणार नाही पृथ्वीवर. ऐका ऐका लक्ष द्या, ऐका, पांडव ठेवणार नाही गुरुजी. देव लट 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 कापायला लागले, कारण प्रतिज्ञा रावणाचीच काही वाटलं नाही, पण दुर्योधनाच्या प्रतिज्ञेच्या भीष्माच्या प्रतिज्ञा जड गेली. आणि अर्जुन बाण खाली ठुला आणि जाऊन झोपला. ऐका उगा ऐका, झोपला. भगवान त्याच्याजवळ गेले, अर्जुना उठणं. ते काय म्हणायचं, पडू द्या उगा माझ्या मागं या पै काम आहे मला, उद्या युद्ध आहे, पडू द्या मला, तुम्हाला डोळा लागत नाही, आमची झोप म्हणू नका, उगा भाऊ देवाला. देवान पुन्हा म्हणायचं अर्जुना उठ र, झोपू द्या आणि देवा का म्हणा आंबट करता तो बेजार माणूस इथं बेजार व्हायला लागलाय. अरे अर्जुना भीष्मानं प्रतिज्ञा केली, ह्या जाऊ दे त्याला धंदाचे, मला पडू दे. आता नाव रिस्पॉन्स द्या ना अर्जुन. लट असं उठविलं आणि उठून बसविलं, डोळे चोळ म्हणले अर्जुना येड्या, अरे भीष्मानं प्रतिज्ञा केली की उद्या पांडवाली मारून टाकणार आहे म्हणून. गुरुजी जाणकारासाठी अंगाव काटा येतो. प्रल्हाद महाराज काका ऐका, विठ्ठल महाराज ऐका, महाराज अंगाव काटा येतो, तुम्ही फक्त ऐका. अर्जुन म्हणला काय प्रतिज्ञा केली रे भीष्मानं? म्हणले भीष्म म्हणला पांडव मारून टाकीन. गुरुजी ऐका, त्याला अर्जुनाचे डोळे भरून आले ना अर्जुनाने एकच शब्द टाकला, ए देवा काय म्हणलास, प्रतिज्ञा काय केली? डबल ऐका, म्हणले भीष्म तुम्हाला मारून टाकणार आहे. अर्जुन म्हणला भीष्म आम्हाला मारून टाकणार आहे, मग तू काय करतोस? याला समर्पण म्हणायचं महाराज, याला समर्पण. बघ तुला काय करायचे, तिने झोपला अर्जुन, गोराय लागला. कळालं गुरुजी? देवाचे डोळे पाण्याने डबडबले आणि देवानं सांगितलं अर्जुना झोप आता, फक्त एवढं ऐकायचं होतं, बघतो मी काय करायचं ते. कळालं माझं बोलून? तू झोप. पहाट तीन वाजता द्रौपदीला शास्त्री बोलून घेतलं. अरे भाऊ कुणी कुणी हर्षसाहेब कुणी? कृष्ण परमात्म्यानं द्रौपदीला बोलून घेतलं आणि द्रौपदीला खांद्यावर घेतलं पहाट तीनला भाऊ. आणि जिथं दुर्योधन भीष्माचार्य बसले होते ना तिथं नेलं आणि सांगितले एक काम कर, बांगड्याचा आवाज आला पाहिजे त्या म्हाताऱ्याच्या पाया पडायला जाऊन. द्रौपदी गेली आणि पाया पडली. भीष्माला वाटलं दुर्योधनाचीच बायको काय की, हेनं हातवरी केला आणि म्हाताऱ्यानं आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव.
बघा कळतंय का, बघा कळतंय का साहेब, कळलं मामा कळलं? अखंड सौभाग्यवती भव. द्रौपदी हसली गुरुजी. द्रौपदी एकच म्हणली, काय महाराज कालचा आशीर्वाद, कालची प्रतिज्ञा खरी का खरा? डोळे उघडले म्हाताऱ्यानं म्हणला, द्रौपदी तू? म्हणले हो. इथं कशी आलीस? ती म्हणली मी इथं कशी आले हे नंतर सांगते, पण मला हे सांगा आशीर्वाद खरा का प्रतिज्ञा खरी? म्हाताऱ्यानं सांगितलं हे मी तुला नंतर सांगतो, तुला इथं आणलं कुणी ते मला सांग पहिलं. एवढ्या रातचं पाऊस चालू आहे का? ती म्हणली माझा नौकर आला. अरे अरे अरे, नौकर म्हणलं की मनात खरखर झालं, ह्याचीच करणी दिसायला लागली काहीतरी. दाखव म्हणले तुझा नौकर दाखव मला, चल नौकर दाखव. नौकर दाखव म्हणलं, म्हणली ती काय दारात उभा आहे. ऐका, भीष्माचार्य लट लट कापायलेत, देवाच्या समोर गेले, देवाच्याच हातातला कंदील घेतला आणि देवाच्या तोंडावर लावला, देवाला बघितलं आणि भीष्मानं मान फिरवली आणि भीष्माचे डोळे डबडबले. आणि भीष्म म्हणले, द्रौपदी हेव जर तुझा नौकर असेल ना, हेव काळा जर तुझा नौकर असेल आणि तुझ्या नवऱ्याच्या पाठीमागे हेव जर उभा राहत असेल तर कालच्या सारख्या लाख प्रतिज्ञा भीष्मानं केल्या तरी आजचा आशीर्वाद खरा होणार द्यायचा. कळायला लागले? कळायला लागलं? लक्ष आहे? एक मिनिटासाठी पुढं चला, अर्ध्या मिनिटात थांबतो. चल म्हणले युद्ध कर, चल तयार हो. विठ्ठल महाराज युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झालं आणि जीच बाण मारले दुर्योधनानं भीष्मानं अर्जुनाला, अर्जुन खाली पडला. देवाला कुठं सहन होतंय, शस्त्र तर हातात घ्यायचं नाही. लक्ष द्यायला लागलं काय? हा सहन झाला नाही देवाला. देवानं मोडलेल्या अर्ध चाक घेतलं रथाचं आणि थांब भीष्मा म्हणून धावले की भीष्मा म्हणला हो झालं युद्ध, म्हणला झालं युद्ध, मला मरायचंय. मला कळालं मला मरायचंय, मला काय व्हायचंय बोला, मला मरायचंय. आता एवढा मुद्दा एक एक सेकंद ऐका आणि चला द्या सोडून कीर्तन. देवानं सांगितलं भीष्मा आजपर्यंत एवढा म्हातारा झाला तरी जगायचं होतं तुला, युद्ध करायला होता, आता म्या हातात रथाचं चाक घेतलं का मरायचंय? आता एक शब्द ऐका, तुम्ही म्हणणार महाराज आहे गड्या, का मरायचंय? त्यावेळेला भीष्मानं सांगितलं देवा आजपर्यंत दुर्य पांडवाली वाटत होतं म्या मरावा म्हणून मला जगायचं होतं, आज देवाला वाटेल म्या मरावा, आता मरावाच लागणार आहे, इलाज नाही. लक्षात आलं का? त्याच्या मनात आलंय ना, कळायला लागलंय का नाही? त्याच्यामुळं आम्हाला ही रिद्धी बी नको, ही सिद्धी बी नको, आम्हाला बरं ही श्यामबाबाचा दरबार आम्हाला काही देऊ नको. कळायला लागले का? बरं म्हणले एक काम करायचं का? म्हणले काय? डायरेक्ट पाठवू का तुम्हाला वरी वैकुंठात? येडेस का काय रे? म्हणले वैकुंठा जावोनी काय बाप करावे, वैकुंठा जावोनी काय बाप करावे, तेची बैसावे मौन रूप, असं हा गप बसायचं. कुठं कुठं वैकुंठात काय रे? वैकुंठ कोप, आ वैकुंठ जुनाट झोपडी, बरोबर आहे ना? काय ते काय बा करावे काय वैकुंठात? उगेची बैसावे मौन रूप. त्याच्यामुळं नको वैकुंठीचा.
नको वैकुंठीचा वास, नको वैकुंठीचा वास.
श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मार्गदर्शक हभप प्रल्हाद महाराज वहाळ. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ युवक मंडळ बाळापूर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.